कोणी काही जरी म्हटलं तर म्हणू द्या जिंकणार तर मीच अशा शब्दात खासदार इम्तियाज जलील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये हैदराबादचा आमदार आणला होता राजा सिंग त्यांनी देखील मला खूप शिव्या दिल्या मात्र सभेमध्ये जे सभेमध्ये लोक बसले होते त्याच लोकांनी मला मतदान केलं असेही त्यांनी सांगितलं सर छगन भुजबळ जे आहेत यांची राष्ट्रवादी महायुतीमध्ये आहे मात्र काही समर्थक जे आहेत त्यांची संघटना जी आहेत त्यांना त्या ठिकाणून छत्रपती संभाजीनगर असेल किंवा बीड असेल आणि नाशिक असेल या ठिकाणी त्यांनी फॉर्म भरायला सुरुवात केलेली आहे म्हणजे कुठेतरी असं त्यांचं मोदी दिसून येत आहे काय आहे की उनतीस तारखेला विड्रॉलची लास्ट डेट आहे तोपर्यंत किती टिकणार आणि तोपर्यंत किती लोक फक्त बऊ दाखवणार आहे की बघा मी पण लढणार आहे मी पार्टीच्या विरोधात जाऊन माझ्या नेत्याच्या मागे राहून आपली निष्ठा दाखवण्यासाठी फॉर्म भरायचं उनतीस तारखे आली हां की फॉर्म विड्रॉ करायचं आता उनतीस तारखेच्या नंतर आपण याचा उत्तर सविस्तर देऊ की खर ख खर, खरोखर तुम्हाला आपल्या नेताशी निष्ठा आहे का तुम्ही फक्त बऊ दाखवण्यासाठी एक भीती की नाही मी पण आम्ही लढणार आमच्या नेत्याला तुम्ही असं केलं तसं ता केलं तर उनतीस तारखेला विड्रॉवलची लास्ट डेट आहे त्याच्यानंतर आपण सविस्तर बोलू मंत्री भुजबळची खेळी असं दिसते का हे सगळं लोक खेळच करत आहे त्याच्यामध्येच बिझी आहे सगळं भुजबळ साहेबांचं काय नाव एकटं घेतो सगळं खेळ खेळत आहे आणि त्या खेळीमध्ये मा गोल मारणारा जे खेळाडी आहे ना ते तुमच्या समोर आहे अक्षरमांनी तिकीट मला कन्फर्म केलं होतं वरतून देखील मला आदेश आलेला आहे नंतर प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी खेडी सगळं खेडी खेळत आहे ना एकमेकांना उल्लू बनवण्याचं काम करत आहे त्याचाच एक भाग हे आहे पब्लिक खूप हुशार झालेली आहे वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा दिलेला आहे काही ठिकाणी परंतु त्यांनी आपल्या विरोधात कॅन्डेट उभे केलेले कसं आहे काय हे सर्व राजनैतिक पक्षांची प्लॅनिंग असतं स्ट्रॅटेजी असतं काही षडयंत्र असत आणि ते नॅचरल आहे म्हणजे सगळं लोकं करतात सगळ्या पॉलिटिकल पार्टीज हे करतं आम्ही बाळासाहेबांनी आम्हाला कधीही सपोर्ट मागितलं नाही होते पण त्यांच्या समाजाचा आमच्यावर एक ऋण होतं तर ते ऋण फेडण्यासाठी आम्ही स्वतःहून मी आणि ओ सी साहेबांनी डिक्लेअर केलं होतं की आम्ही बाळासाहेबांना आम्ही मदत करणार आनंदराज साहेबांना आम्ही मदत करणार मी स्वतः परवा जाऊन त्यांच्यासाठी एक मोठी सभा घेतली दर्यापूरमध्ये पण आता त्यांनी माझ्या विरोधात एक खूप चांगला शिक्षित कॅन्डिडेट उभं केलं आहे आता निवडणूक आहे तर बघू आपण हं काय होतं कारण की जनता ठरवतील की हो ते माझ्यापेक्षा चांगले आहे खूप शिक्षित आहे सामाजिक कार्य त्यांचा खूप मोठा आहे हां ते बघितलं तर त्यांना मतदान करतील नाही तर मी तर अनाडी आहेच हं दुसरी तिसरी पास पास आहे मला मतदान करतील नाही का शिक्षणावरती घेऊन खेळ नाही लोकसभा जे आहे लोकसभा जे आहे ते काही डान्सिंगचा प्रोग्राम तिथे होत नाही नृत्यासाठी ते जागा नाही आहे तिथे डोकं पाहिजे देशाचे कायदे काय असायचे देशाच्या तुमचं भविष्य काय शेतकऱ्यांचा विषय काय बेरोजगारीचा विषय काय त्याच्या बाबतीत कायदा बनवणारी ती संस्था आहे टेम्पल ऑफ डेमोक्रेसी आहे लोकशाहीचं ते मंदिर आहे त्याच्यामध्ये काही शिक्षण लागतं जेव्हा बिल आपल्या समोर येतं ना तर कमीत कमी ते बिल वाचता येतं का आपल्याला आणि त्याच्यावर आपल्याला काय प्रतिक्रिया द्यायची आहे शिक्षणाची गरज लागते तिथे पण दुर्दैवाने भारतीय जनता पार्टीकडे पण असेच लोक आहे तीनशे पेक्षा मला वाटतं की वीस लोक असतील की जे शिकलेले आहे बाकी लोक कशासाठी येतं की टेबल वाजवण्यासाठी येतं कशा ये ते कशामुळे येतं जातीच्या नावाने धर्माच्या नावाने मग पक्षाच्या नावाने मग पैशाच्या जोरावर मग घराणेशाहीच्या याच याचवर ते निवडून येतात जातात आणि तिथे काय करतं टेबल वाजवण्याचं काम करतं आता जे शहराचे उमेदवार दिलेले आहेत हे म्हणजे अशिक्षित मंत्री समजा पुन्हा मी सांगितलं समजा कशाला त्यांचा एफिडेव्हिट काढा तुम्हाला कळेल की कोणता उमेदवार तिसरी पास आहे कोणता छट्टी पास आहे कोणता दहावी पास आहे तर तुम्हाला कळेल हं मी माझी जास्त शिक्षण झालेलं नाही आहे मी फक्त ट्रिपल पोस्ट ग्रॅज्युएट आहे एमकॉम आहे एम बी ए आहे इन मार्केटिंग आणि एम एम सी जे आहे मास्टर्स इन मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझम अनेक असे उमेदवार असतील की त्यांना मी सांगितलं की मी एम एम सी जे आहे याचा अर्थ काय आहे तर त्यांना कळेलच नाही की एम एम सी जेचा अर्थ काय आहे आणि ते लोकसभेमध्ये जाण्यास इच्छुक आहे माझ्या जिल्ह्यामध्ये तर मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की तीन तारखेला थोडासा रेस्ट घ्या कारण चार तारखेला जेव्हा निकाल येतील तर देशातला सगळा मोठा जे जल्लोष आहे ते आपल्या जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे तर पूर्ण दिवस जे आपला आहे त्याच कव्हरेजसाठी जाणार आहे तर काहीही मत म मताचं विभाजन होणार हे लढणार ते लढणार नाही लढणार कशा लढणार अलीच्या सोबत हे आहे का नाही आहे त्याचा विचारच करू नका चार जूनला आपल्या सगळ्यांना जल्लोष करायचा आहे आणि तुम्हाला का म्हणतो की मीही मा पूर्वी पत्रकार होतो तर माझ्या जिंकण्यामध्ये पत्रकारांचाही विजय असतो आणि तेही जल्लोष करतो माझ्यासोबत हा लक लागेल का कारण की तुम्ही आमदार बनले त्या लक्ष खासदार सुद्धा बनले पण हा लक आता पुढे दोन हजार चौदामध्ये असंच पत्रकार मला प्रश्न विचारायचे कसे येणार तुम्ही निवडणूक कशा येऊ शकतं मी जिंकलो दोन हजार उन्नीस मध्ये खासदारकी साठे उभे राहिला तर तेच ते दल्ले जो दोन हजार चोवीस मध्ये बोलत होते वेगवेगळ्या पक्षातवे तेच गँग आता ही सक्रिय झालेली आहे कसा आता कासे आता कोण देता कसा जितिंगा अ तेच ते आहे ना उसके अंदर दोन हजार चौदामध्ये मध्ये ते सांगत होते उन्नीसमध्ये ते सांगत होते आणि चोवीसला ला पुन्हा ते सांगत आहे म्हणून मी जिंकणार आहे दोन हजारला एकोणतीसला ला वंचित आपल्या सोबत होती परंतु या सगळी वंचित आपल्या सोबत नाही आहे कसं बघत आपल्याला वंचितने खूप चांगला कॅन्डिडेट दिलेला आहे ह खूप शिक्षित आहे आणि म्हणजे समा सामाजिक त्यांचं काम इतकं मोठं आहे तर मला ही भीती वाटतं की इतका चांगला कॅन्डिडेट त्यांनी कुठून शोधून आणलेलं आहे हे तर त्यांना हे एक शाबासकी द्यायलाच पाहिजे की, द्यायला की खूप स्ट्रॉंग कंटेंडर आहे ते आणि हो त्यांचं जे सामाजिक कार्य होतं विशेषकर थिएटरांच्या समोर आणि जे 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 ते चालवतात त्यांचं खूप चांगलं काम आहे तर ते स्ट्रॉंग कॅन्डिट कॅन्डिडेट आहे माझ्या आली आणि मुख्यमंत्र्यांनी तुमच्या आवडती या ठिकाणी चढवून टीका केलेली आहे जी झालेत म्हणे होणार नाही अशी तुमच्या टीका करण्यात आली इतकी वेळ कशाला लागली कॅन्डिडेट डिक्लेअर करायला हां मुख्यमंत्री चे वे है ना अमित शाह साहब है एक दीड महीना पूर्वी आए होता मैं मराठवाड़ा सांस्कृतिक मैदान कमल को यहाँ से खिलाना है कमल को दिल्ली को भिजाना है का तुम कमल इतने खेलना नहीं हाँ का तुम्हें गपचुप पड़न गेले हाँ त्याचं कारण एक होता तुम्हाला आय वाल्यांनी तुमच्या कानात सांगितलं की साहेब या सीटवर लक्ष देऊ नका हे लोक सगळं जाती धर्माचे लोक जे आहे शिक्षित लोक जे आहे ते जिल्ह्याच्या बाजूने आहे तुम्ही कितीही केला तर आपण इथून जिंकणार नाही मग त्यांनी काय केलं सोपर असता ते त्यांनी आपल्या गळाचे जे त्रास होतो ना ते काढलं आणि एकनाथ शिंदे साहेबांना बोलवलं इकडे ह तुझ्या गळ्यात मी टाकतो आता तू निवडणूक असं ते बिचारे परेशान झाले की हे हारणारी पराभव होणारी सीट माझ्या गळ्यात कशाला टाकलेली आहे म्हणून इतकं दिवस लागले आणि आता ते जे साहेबांना दिलेले आहे तेही खूप चांगले खूप चांगलं कॅन्डिडेट दिलेले आहे